नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला माझ्या हातात एक मेसेज आला होता की मित्रा, तुला जर चॅनल जर ग्रो करायचं असेल तर सबस्क्राईब जर वाढवायचे असेल आणि व्ह्यूज जर वाढवायचे असेल तर तुझ्या चॅनलची I D मला दे, पासवर्ड वगैरे दे. तर तो मागत होता. तर मी त्याला सांगितलं की मला काय देता येणार नाही. तर नक्की तुम्हाला पण तो मेसेज जर येईल तर तुम्ही ते यूट्यूबची I D वगैरे, ईमेल I D वगैरे देऊ नका, जेणेकरून तो चॅनल हॅक तो मारेल आणि जर तुम्ही दिली तर तो लगेच तो चॅनल घेईल तुमच्याकडून. आणि जे सांगितलं आहे त्यांनी की मी तुमचा व्ह्यूज वाढवून देईल, सबस्क्राईब वाढवून देईल, तसं काय होणार नाही. त्याच्यासाठी तो जर I D घेईल तर तो पूर्ण तो I D वगैरे पूर्ण चेंज करून टाकेल. तर प्लीज करून तुम्ही ते I D वगैरे देऊ नका. असे बरेच जणांचा चॅनल हॅक झालेला आहे. अजून इतर मित्र पण आहेत, त्यांचा हाच प्रॉब्लेम आलेला होता, मेसेज वगैरे आलेला होता आणि त्याच ना नांदीने तो त्यांना पासवर्ड वगैरे I D वगैरे त्यांना देऊन टाकले आणि त्यांनी लगेच चेंज करून टाकली आहे. तर नक्की हा तुम्ही सगळे मित्रांना शेअर करा, जे जेवढे जेवढ्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्याकडे तेव्हा सगळ्यांना. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडक्याशी माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्लॉग माझ्या चॅनलवरती तुम्हाला नागा मिळेल. आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण हा माहिती पडून दे.